नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक महिला वाट पाहत आहेत आणि ते म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या समोरील हप्त्याची. कारण मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या आतापर्यंत जवळपास 7,500 रुपये म्हणजेच 5 हप्ते टाकण्यात आलेले आहेत आणि याचा डिसेंबरचा 6वा हप्ता नेमका किती तारखेला मिळणार अशा प्रकारची प्रतीक्षा बऱ्याचशा महिलांना लागलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा समोरील हप्ता नेमका किती तारखेला मिळणार याची अधिकृत माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेली आहे आणि त्यामुळेच या योजनेचा हप्ता नेमका कोणकोणत्या महिलांना मिळणार आहे, तो किती मिळणार आहे व किती तारखेला मिळणार आहे याच संदर्भातील सविस्तर माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि बाकी अशाच व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी महायुतीने एक मोठ्या योजनेची घोषणा केली होती आणि ती म्हणजेच लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत जवळपास 21 ते 65 वयोगटातील महिलांना प्रतिमाह 1,500 रुपये त्यांच्या आर्थिक नियोजनासाठी टाकण्यात येतील अशा प्रकारची घोषणा महायुतीने केली होती आणि त्यानंतर विधानसभेमध्ये या योजनेचा खूप मोठा प्रभाव पाहायला मिळाला, कारण महायुतीचा या ठिकाणी दणदणीत विजय झाला. परंतु विजयानंतर लाडकी बहीण योजनेचं नेमकं काय झालं? निवडणुकांचा निकाल लागून जवळपास एक महिना कंप्लीट झालेला आहे, तरी देखील लाडकी बहीण योजनेचा हप्ता नेमका का दिला गेला नाही? ही योजना आता फक्त विधानसभेच्या निवडणुकीपुरतीच होते का? आता ही योजना बंद होणार का? अशा प्रकारचे काही महत्त्वाचे प्रश्न हे महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये येत आहेत आणि असाच प्रश्न हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांना विचारल्याच्या नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आम्ही ज्या पण काही घोषणा केलेल्या आहेत तर त्याची योग्य ती अंमलबजावणी करणं आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही करणारच आहोत आणि त्यामुळे महाराष्ट्रात लागू केलेली एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. त्यानंतर या योजनेचा हप्ता नेमका किती तारखेला मिळणार व त्या अगोदर नेमका या योजनेचा हप्ता 2100 रुपये मिळणार की 1,500 रुपये मिळणार असा प्रश्न विचारल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं या योजनेचा प्रभाव हा महाराष्ट्रातील तिजोरीवर खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय आणि त्यामुळे सध्या तरी 1,500 रुपये देणं अपेक्षित आहे आणि जेव्हाही 2025चा आर्थिक बजेट नियोजन मांडण्यात येईल तेव्हा या संदर्भात देखील विचार करू, त्यांनी असं उत्तर दिलं. म्हणजेच आता जो डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे तर तो 2100 न मिळता 1,500 रुपयेच मिळणार आहे आणि हा योजनेचा हप्ता नेमका किती तारखेला मिळणार आहे ते तुम्हीच बघा.
ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो.
बाकी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगून अशाच व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.